नमस्कार भावानो बहिणीनो, आज पोळवा आहे. आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे. आता दोन एवढी दुसरं दोनच राहिले, तर ही एक आणि ही एक पोळ्या झाल्यात आहे माझ्या तिकडं. हे इथं पोळ्या केल्यात आहे. अं, सगळा ह्या ह्याच्यामध्ये सगळा घरचा मसाला, हिरवी मिरची ते कांदा हे घालून आमटी बनविली. हा ही आमटी घरगुती मसाला हिरव्या मिरच्याचा, ती तिथं भात आहे, इकडं भजी आहेत आणि तिथं डब्यात तळण मळण केलंय. आणि आता आता झाली ही शेवटची पोळी. पुरण तर लय लय मोठं उरलंय. आणि देवाला निवद ती दाखवायची, नारळ फोडायचा. आता आमच्या तिकडं शाळाकडं पोळवा भरणार आहे, तिकडं ताट घेऊन जायचं, बैलाची पूजा हे करायची. मग तवार आमचे मालक येते, त्यांनी बैलाचा उपास धरलाय आणि मग जेवण करायचे, म्हणूनला भैयाला बोलवायचं. असा आमचा स्वयंपाक पुरणपोळ्याचा. आता एवढी पोळी झाली की झाला सगळा स्वयंपाक.
ताट करू का मी तवर देवाला हे?
तर डायरेक्ट पोळी तेच करायची. पुन्हा देवापुढं मांडून पुन्हा ते खावं लागते. आपलं माणसाला वाढतो तर असंच वाढायचं, बारका निवद नाही करायचा देवाला.
हम्म. हम्म. किती ताटं करायचे?
एक कर ना.
एकच का? तुळशीला ते
तुळशीला ते ठेवते बाहेर बरोबर देते तरी. काय दादू गप किरत थोड्या वेळ. शिवबा तिथून बाहेर आणून करतो, मग इथं आल्यावर तसा येड्यावानी करतो त्याला. ते जाईन साळात म्हणून तर नेलं त्याच्या पप्पानी. एकच टाक दुमडून आण पोळी.
एकच
ते माणसं सगळं तळलेलं ते केलेलं. कुरडे बी हँड
आहे ना. ह्या प्लेटीत काय देऊ?
भात आणि आमटी.
आधी भात टाक.
हम्म.
ते काय कडीने घ्या बोलता नाही का दर बोलताना
नाही, कोरडी.
कवापासून मी बस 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 कवापासून स्वयंपाक करीते त्याच्या सकाळपासून झालं.
पुरणाचीच पोळी आहे ना, ते काढ बरं पोळं ते.
घे हलवून.
लईच मोठी केलीस.
बाई तीन घरच्याला आपल्याला तीन घराला स्वयंपाक. तुम्ही आम्ही आमटीन भात खातय माणूस.
झालं ना.
दम ना, तूप टाकायचंय ना.
कशावर टाकायचं?
दूध दूध आणि वाटी घे, ती एक परगट वाटी घे आणि त्याच्यात त्याच्यात का घ्यायला दूध आहे माझ्यापाशी, तर तुपाचा डबा.
हां, थांब, दुसऱ्या ह्याच्यात घेते.